नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मी आलोय एका खास ठिकाणी. खास ठिकाणी म्हणजे माझ्या लहानपणीची आठवण या जागेशी जोडलेली आहे आणि या बाप्पाशी सुद्धा जोडलेली आहे, म्हणून मी ते खास ठिकाण म्हणून सांगतोय. तर पहिल्यांदा मी आपल्याला थोडा ओळख करून देतो इथे मी कोणाकडे आलेलो आहे. इकडे आलोय मी माझी आत्या यांच्याकडे. आता माझं लहानपण बोललं तर इथे लहानाचा मोठा इथेच झालोय आणि बऱ्याच गोष्टी आहेत माझ्या लहानपणीच्या की इथे या बाप्पासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. तर बरीच वर्ष झाली मी माझ्या जन्मापासून यांचं आमच्या कुटुंबाला, माझ्या आई बाबांना सगळ्यांना पाठबळ आहे आणि त्यांच्या समोरच आम्ही लहानाचे मोठे झालेलो आहोत. तर आता आपल्या बाप्पाला आता किती वर्ष झाली? 75 वर्ष झाली. म्हणजे मी खूप लहान होतो तेव्हापासून बाबांचा हात पकडून यायचो आणि मला मामांना पण विचारायचं आहे, कारण की मामांची खास आठवण आहे त्यासाठी. मामा, मला आठवतंय म्हणजे मी लहान होतो तेव्हापासून की तुम्ही रात्री बाबांना न्यायला यायचं. तर मला सांगा की काय नक्की कसं होतं ते बाप्पाला आणण्यापासून ते विसर्जन करण्यापर्यंत कसा प्रवास असायचा तो?
पप्पा रिक्षा चालवायचे मग chembur नाक्यावरून. मग ते काय बोलले मला की आता मी माझ्या रिक्षात गणपती घेऊन येणार. तिथपासून ते सेवा केली, म्हणजे आणण्यापर्यंत आणि विसर्जन करण्यापासून, म्हणजे आज त्याला जवळजवळ 30-35 वर्ष झाली ही सेवा. कारण हा गणपती 75 वर्ष झाले म्हणजे हा आमच्या वाडवडिलांपासूनचा गणपती गावी असायचा. मला 75 वर्ष झाली त्याप्रमाणे त्याचा 75 वर्ष. आणि ते संबंध एकदम म्हणजे भावासारखे आमचे होते.
तेच म्हणतोय, कारण की मी गणपतीच्या आगमनापासून ते विसर्जनापर्यंत आमचे बाबांचा हातभार असायचा, बाबा असायचे, त्यामुळे ही माझी आठवण आहे. आणि त्यात आमचा हा भाऊ अरुण, मला वाटतंय आठवत असेल मला तर कच्छी पण वाजवत आपला मस्तपैकी गणपती आपण विसर्जनाला जायचो chembur नाक्याला त्यावेळेस, म्हणजे ते पण खूप असायचं. आणि ही जी तुम्ही जी सगळी सजावट पाहताय त्या सजावटी मागे या माणसाचा हात आहे. म्हणजे आता कोणी केली ती मला सांग. म्हणजे इतक्या वर्षापर्यंत मी बघतोय की अरुणच करतोय.
इच्छा झाली तसं होतं ते.
ते आता अरुणचीच आहे सजावट हे सगळं. आणि प्रत्येक वर्षी एक वेगळा देखावा असतो, प्रत्येक वर्षी बाप्पाचं एक वेगळं रूप आपल्याला पाहायला मिळतं. आज हे बाप्पाचं रूप बघा, आज 75व्या वर्षामध्ये बाप्पाचं आगमन इथे घरामध्ये झालेलं आहे. खूप प्रसन्न वाटतं. आणि ही जागा, या जागेची प्रत्येकाची, माझी, माझ्या भावंडांची, माझ्या कुटुंबाची, सगळ्यांची नाळ जोडली गेलेली आहे. अरुण, काय सांगशील? टीव्ही चॅनल्स वरती सुद्धा बाप्पा आलेत आपले, काही युट्यूब चॅनल्स वरती पण आलेत, पण तू खास काय सांगशील तुझं?
वर्ष खास म्हणजे असं आहे की यावर्षी स्पेशल असं वर्ष 75 असल्यामुळे एक अमृत महोत्सवी असं काहीतरी सेलिब्रेशन म्हणून एक वेगळी आगळी वेगळी म्हणून ह्या वर्षीचा थाट असा आहे की राजेशाही थाट असावा म्हणून स्पेशल अशी आपल्या लालबागच्या राजाची ख्याती आहे.
म्हणजे कसं आहे आता, आपण कर्तव्य करत आपण ती द्यायची असते त्याप्रमाणे तो त्याच्याप्रमाणे हे पहिल्यापासून
त्याप्रमाणे आज ह्या वर्षी आपण आपल्या बाप्पाला लालबागच्या राजाची ख्यातीप्रमाणे आपण एक राजेशाही थाट द्यावा म्हणून हे जी सजावट आहे
मला घरी मी बोलतो जाऊन ये बोललो, परत घरी मी यायला लागलो, परत यायला भेटणार नाही.
त्या बाबतीत
ही पूर्ण रूम मध्ये पूर्ण सजावट केलेली आहे आणि हा लालबागच्या राजाची आरास केलेली आहे.
लालबागच्या राजाचा आरास केलेली आहे पूर्ण.
कोणाला कुठं प्रचार वगैरे घेतला नाही, या 30 वर्षे झाली.
आणि ह्याच्यामध्ये खास करून मी आणि माझा मित्र आहे सचिन मोकल, दरवर्षीप्रमाणे यावर्षी आमची ही संकल्पना साधून आम्ही हा पूर्ण केलेला आहे.
प्रत्येक वर्षाला वेगळे वेगळे हे आणि आम्ही त्याच्यावरती सोडतो. बाबा तू येणार आहे, तुला कसं आवडेल ती बुद्धी दे, तसं होईल.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यामध्ये मामांना आम्ही मिस करतोच आहे, कारण मामांचा गणपतीला जोपर्यंत हात नव्हता लागत तोपर्यंत गणपतीच घरी येत नव्हता आणि त्यांचा हात नाही लागत तोपर्यंत गणपती
ते आता आम्ही त्यांचे अल्बम सगळ्यामध्ये
नाही, मला ते आठवतं मला, म्हणजे आज सुद्धा ते असं भरून आल्यासारखं झालंय, कारण की मला एवढं आठवतंय की शेवटच्या आरतीला सुद्धा म्हणजे मामा, मला आठवतं की शेवटच्या आरतीला मामा बाबांना बोलवायला यायचे घरी आणि रात्री 2 वाजता 3 वाजता मामा यायचे, भाऊ चला गणपती आणायला जायचं आपल्याला.
विसर्जनालाही नव्हता जात. त्यामुळे ते फिलिंग्स वेगळे आहेत. हो,
म्हणजे ही आठवण जोडली गेलेली आणि सदैव जोडली
घ्या घ्या घ्या.
ही ओढ आहे जोपर्यंत बाप्पाच्या पायाला हात लागत नाही,
राहील.
चहा घेतल्याशिवाय
अगदी मामा नसले तरी आज आमचे बाकीचे जे भाऊ आहेत, बंधू आहेत, त्यांच्या बरोबर जे जोपर्यंत बाप्पाला हात लागत नाही तोपर्यंत बाप्पा सुद्धा जागेवर बसत नाही आणि जागेवरून पुढे त्यांच्या प्रस्थान करत नाही.
अरे एखादं सेकंद सोडला तुमच्या एक माणसात सोडलं, अरे कंटिन्यू काय सोडतच नाही. रात्री फोन बिन करत बसला
त्याच्यामुळे दरवर्षी ही अशी सगळ्यांची नाळ जोडलेली असावी हीच बाप्पाचरणी प्रार्थना.
कुठे आहे काय.
नाही, नाही, विसर्जन खास पाहण्यासारखं असतं. आता चेंबूरचे पाटलांचे बाप्पा बघितल्याच्या नंतर आता आम्ही आलो आहोत आमच्या बिल्डिंग मधल्या बाप्पाकडे. ही आमची बाप्पाची जी मूर्ती आहे ती इथं स्थापन केलेली आहे आणि इथे नित्यनियमाने 10 दिवस आमच्या मंडळाच्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी आरती राबवली आहे, त्यामुळे त्यांच्या सर्वांचं आभार. सर्वांसाठी एका जोरात गणपती बाप्पा. आता एका पाटलांचा बाप्पा बघितल्यानंतर दुसऱ्या पाटलांच्या बाप्पाकडे आलेलो आहोत आणि तिकडे एक वाशीला आहे हा बाप्पा आणि हा कोणाकडे आहे आणि माझ्यासोबत कस्तुरी येणार आहेस, तर हा ब्लॉग माझ्यासोबत इथला स्पेसिफिकली कस्तुरी करणार आहे.
तर मी आहे कस्तुरी आणि आता आपण इथे आलो आहोत माझ्या बाबांच्या आत्याकडे. तर तिथे आता आम्ही गणपतींसाठी म्हणजे ॲज अ लास्ट डे आहे आज गणपतींचा, मग आम्ही आज जागरण करणार आहोत, खूप मजा करणार आहोत. आणि जे त्यांच्या घरी म्हणजे गणपती बसतात त्याच्या पाठचं स्टोरी पण कळून घेणार आहोत, कारण की त्यांच्या घरी बेसिकली 2 गणपती बसतात. मग आपण त्यांच्या घरातल्यांकडनं जाणून घेणार आहोत. तर चला, ही आहे माझी आत्या.
माझं नाव अनिता.
तर आता तरी बेसिकली इथे 2 गणपती का बसले त्याच्या पाठचं रिझन?
एक माझ्या मोठ्या भावाच्या नवसाचा आम्ही बसवलेला आहे आणि एक आमच्या गावचा गणपती म्हणजे सालाबादात येतो दर 4 वर्षांनी एकदा, तो गणपती बसलाय. म्हणून ह्या वर्षी आमच्याकडे 2 गणपती आहेत आणि आम्ही दोन्ही गणपती आमच्याकडे धूमधामशी एकदम मजेत येतात आणि मजेत नाचतात ते. त्याच्यासाठी आमची लहान जी कंपनी आहे लहान मुलांची चिल्ड्रन कंपनी, जसं रितिका, साक्षी, खुशी, गुड्डू, ताई आणि कस्तुरी, स्वतः कस्तुरी सुद्धा. आणि आमच्याकडे आता नवीन दादा सुद्धा आलेला आहे, तो म्हणजे विनय.
आणि हे आहेत बाबांची आत्या.
माझी आई.
आणि आमचा मोस्ट ऑफ शेवटची जी मध्यान्हीची आरती म्हटली जाते ती या बाप्पांच्याच इथे होते. आणि ही आरती झाल्याच्या नंतर आत्ता आपण परत पुन्हा जाणार आहोत, आपल्या पुन्हा chembur जाणार आहोत. पण तोपर्यंत आहे इथली आरती आणि इथे मुलांची धमाल मस्ती आपण एन्जॉय करायची आहे. चला तर मग आता काय करतात पाहूया आपण.
सुंदर निरागस रूप तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे. सुंदर निरागस हे रूप तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे. तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी. तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी. माझा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो.
आता मध्यान्हीच्या आरतीची तयारी चालू आहे.
तयारी
मध्यान्हीची आरती म्हणजे काय बोलतात त्याला आपल्याला की शेवटची ही मध्यान्हीची आरती म्हणजे आज गणपती बाप्पाचा घरातला शेवटचा दिवस आहे. उद्या बाप्पा विसर्जनासाठी जाणार आहेत, तर त्यामुळे ही आरती रात्री 12ला घेतली जाते. तर आता 12ला काय तरी 2-4 मिनिटं बाकी आहेत आणि ते बाकी सगळी आरतीची तयारी सुरू आहे. इथे सगळी आपली घरातलीच मंडळी सगळी जमलीच आरतीला.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सुखकर्ता सुखकर्ता.
पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे
माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव.
देवाला नैवेद्य काढलेला आहे इथे. मध्यान्हाची आरती झाल्याच्या नंतर बाप्पांना थोडं त्यांच्या आसनावरून थोडं हलवलं जातं.
गणपती बाप्पा
मोरया मोरया
मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया मोरया.
मंगल मूर्ती. गेलं मूर्तींच्या.
कसं वाटलं?
खूप मज्जा आली, खूप नाचलो, खूप काय काय वेगवेगळे गेम्स खेळलो.
आम्ही डान्स बघितला नाही, पण आम्ही मिस केला डान्स. आणि अशा प्रकारे इथे गणपतीची आरती, गणपतीची मध्यान्हाची आरती आणि गणपतीचं जे शेवटचं जे काही असतात सामोपचार ते पूर्ण झालेले आहेत. तर आता आपण जात आहोत इथून chembur ला जागरणासाठी. आपला आता पुढचा प्रोग्राम जो असेल तो chembur ला असेल. तर आता वाजले एक 12:30. तर आता पुढचा आपला व्हिडिओ जो असेल आपण chembur वरून कंटिन्यू करूया. आपला ऑर्केस्ट्रा सगळा chembur ला जमलेला आहे. तर आता अजून एक बाप्पांचं दर्शन घ्यायचंय आणि पुढचा आपला रात्रभराचा जो प्रोग्राम आहे तो प्रोग्राम करायचा आहे. तर तो पण प्रोग्राम तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही चॅनलवर असेच राहा, कुठे जाऊ नका. मी पोहोचलोय chembur ला आणि आमच्या हक्काच्या ठिकाणी वर्षानुवर्षे आमचा कुठे आमंत्रण असो नसो तरी 12 वाजल्यानंतर मंडळी सगळी जी जमतात ती या ठिकाणी आमचा परममित्र राजू आणि संतोष यांच्या घरी, जयंत पेवेकर आणि संतोष पेवेकर यांच्या घरी यांच्या बाप्पाचं आधी दर्शन घेऊया. नंतर हा जो गीतांचा सदाबहार गीतांचा जो रंगीत कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाचा धात देऊया. आता किती वाजता माहिती नाही आहे, पण कार्यक्रम सुरुवात झालेली आहे कार्यक्रमाची.
तर वाद्यवृंद तयार आहे. तर मी जरा वाद्यवृंदाची तुम्हाला ओळख करून देतो. इथे कॅशियर बसलेत आमचे भाऊजी. हाय, नमस्कार. इथे ऑक्टोपॅडवर आहेत राकेश पुळेकर, मध्ये काळोखात बसले. एक मिनिट जरा मी लाईट लावतो, दिसत नाहीये. कैलेश पुळेकर आणि इथे साथ द्यायला आहे नितीन दळवी आणि बाकीचे chorus, side actor, side singer सर्व जमलेले आहेत. इथे आपला दादूस आहे, दादूसला ओळखलं काय? नावला दादूस. आणि आता गावाला सुरुवात करायची हाय, कंच्या गाण्याची सुरुवात करायची बोल.
एकविराय एकविराय.
एक वीराई माझी सत्वाची माऊली गो, एक वीराई माझी सत्वाची माऊली गो, आई करल्याचे डोंगरा जाऊन बैसली गो, आई करल्याचे डोंगरा जाऊन बैसली गो. एक वीराई माझी सत्वाची माऊली गो, एक वीराई माझी सत्वाची माऊली गो, आई करल्याचे डोंगरा जाऊन बैसली गो, आई करल्याचे डोंगरा जाऊन बैसली गो. बाजारची तयारी झोपली माझ्यावर भेटूया बाजारी, मुंबईच्या किनारी, आणखी कोली मुंबईच्या किनारी,
खारबायांचा सात समंदर खार. सावन बाल जातो काशीला, जातो काशीला. सावन बाल जातो काशीला, जातो काशीला. आई बाबाची कावड खांद्याला, कावड खांद्याला. आई बाबाची कावड खांद्याला, कावड खांद्याला. सावन बाल जातो काशीला, जातो काशीला.
जागरणाची धमाल मस्ती अशीच अविरत चालू राहणार आहे.
आई बाबाची कावड.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. पुन्हा एका भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.